आज त्यांनी सुरुवात केली राज ठाकरे साहेबांचा ताफा अडवणं त्याच्यामध्ये काय काय दगडफेक करणं सुपाऱ्या टाकणं हे तर कुणालाही आवडलेलं नाही आणि शेवटी ऍक्शनला रिॲक्शन असते असते ती आज पाहायला इथे लोकांना मिळालं परंतु याचं कुठलंही समर्थन या ठिकाणी अशा प्रकारच्या आज आम्हाला सुरुवातीपासून ज्या दिवशी सरकार स्थापन झालं त्या दिवसापासून काय म्हणताय हे सरकार घटनाबाह्य आहे हे सरकार एक महिन्यात पडणार हे सरकार दोन महिन्यात पडणार झाले दोन वर्ष होऊन गेले सरकार अधिक मजबूत होत गेलं कारण आम्ही बाळा साहेबांचे दिघे साहेबांचे विचार सोडले नाही आणि विचार सोडले नाहीत म्हणून आज लोक आमच्या सोबत येत आहे आणि ज्यांनी विचार सोडले त्यांच्यावर अशी पाळी अशा याचा सामना करावा लागतोय त्यांनी विचार सोडले त्यांना अशा परिस्थितीचा सामना करावा लागतो आणि म्हणून ज्याने त्याने ठरवलं पाहिजे आपण कुठल्या कुणीचे आहोत आपलं ध्येय काय आपला आपले विचार काय त्या सगळ्या गोष्टी म्हणून सत्तेसाठी कुठलीही विचा विचारांची आम्ही करणार नाही आणि आम्ही केली नाही शिवसेना वाचवण्यासाठी धनुष्यबान वाचवण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतला आणि लोकांनी त्याला पसंती दिली आणि म्हणून तुम्ही पाहिलं आमचं सरकार स्थापन झाल्यानंतर झालेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये हा शिवसेना पक्ष बाळासाहेबांचा दिगे साहेबांचा भाजप नंतर हा सेकंड नंबरला आणि लोकसभेत पण आज उभाटा आणि धनुष्यबाण याचा जर आपण स्ट्राईक रेट पाहिला लोकांची पसंती कोणाला आहे लोकांनी कुणाला मान्यता दिली आहे मला सांगण्याची आवश्यकता पण ठाण्यातल्या लोकांना बरोबर औषध द्यायला जमत लोकसभेमध्ये त्यांनी बरोबर जमाल घोटा दिलाय तो ठाणेकरांनी पाहिलाय आणि दिल्लीच काय आम्हाला सांगताय दिल्लीच तुम्ही लोक दिल्लीचे लोक मातोश्री द्यायची दिल्लीचे लोक मातोश्रीत यायचे पण आता मातोश्री सोडून मातोश्रीचं पटांगण सोडून दिल्लीत लोटांगण कोण घालताय ते माहीत आहे आपल्याला मला याच्यावर दिल्लीच्या बाबतीमध्ये कोणी दाखले देण्याची गरज नाही आम्ही जातो फुलेआम आम्ही जातो या राज्याच्या विकासासाठी आणि आम्ही कुठलेही लपून छपून काम करत नाही आणि मुख्यमंत्री पद मला मिळालं पाहिजे अशी कुठली भावना मनामध्ये न ठेवता आम्ही सत्ता सोडण्याचं काम केलेलं आहे देशात जगात हे उदाहरण तुम्हाला कुठेही भेटणार नाही लोक सत्तेकडे जात असतात सत्तेवरून पाय उतार होऊन विरोधाकडे जात नसतात आणि त्यामुळे काही लोक आता हे घेऊन फिरतायत मला म, मला करा मुख्यमंत्री मला मुख्यमंत्री